राज्यातील सत्ता संघर्षाच्या निकालाचा जालना ठाकरे गटाकडून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आलाय विधानसभा अध्यक्षाने निकाल देत खरी शिवसेना ही एकनाथ शिंदे यांचीच असं असल्याचं नमूद केलंय त्यामुळे लोकशाहीसह ही जनतेच्या पाय पायमल्ली आहे या निर्णयाविरोधात ठाकरे गटाच्या जिल्हा प्रमुख भास्कर आंबेकर कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त केलाय नाही ठाकरे हरले म्हणण्यापेक्षा सध्या देशामध्ये आपलं संविधान लोकशाही याची पूर्णत पायमल्ली होत असल्याकारणानं मला असं वाटतं आहे की ज्या लोकांनी एका विचाराला एका पक्षाला मतदान केलेलं आहे आज त्या विचाराच्या विरोधात हे लोक पक्षांतर करतात दुसऱ्या पक्षामध्ये जातात पक्षांतरबंदी हा कायदाही या देशामध्ये आणि पक्षांतरबंदी कायद्याचं उल्लंघन करतात आणि जनभावनेचा आदर करतात म्हणून खऱ्या अर्थानं उद्धव ठाकरे किंवा शिवसेनेपेक्षा ज्या जनतेनं ज्या मतदारांनी यांना मतदान केलेलं आहे त्यांच्यासुद्धा भावनांचा मला असं वाटतं त्यांच्या भावनांची सुद्धा पायमल्ली झालेली आहे आणि म्हणून सामान्य जनतेनीच आता खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की लोकशाही वाचवायची जर असल आपल्याला तर याचा खूप गांभीर्यपूर्वक विचार करणं गरजेचं आहे निकालाकडे कसं पाह नाही निकाल म्हणजे आता मला एक सांगा निकाल कोणी दिला ते एका विशिष्ट पक्षाचे आज परि विधानसभेमध्ये अध्यक्ष पण शेवटी ते कुठल्या तरी पक्षाला बांधील आहेत खरं तर ते त्या पदावर बसल्यानंतर त्यांनी पक्षाच्या पलीकडं जाऊन न्यायदेवतेच्या भूमिकेत जाऊन निर्णय करणं अपेक्षित आहे पण दुर्दैवाने त्यांनी ते त्यांच्या पक्षाला बांधील राहिले आणि पक्षीय भावनेतून त्यांनी हा निकाल दिलेला आहे आणि शेवटी काय असतं की ज्यांनी चोरी केली त्या चोरी करणाऱ्यांचा जर एखादा घटक जर न्याय देऊच्या ज्या भूमिकेमध्ये दे असेल तर निकाल यापेक्षा काय वेगळा लागू शकतो तो अर्थात त्या चोरांच्याच बाजूने निकाल देईल आणि म्हणून ज्यांनी पक्षाशी गद्दारी केली जनतेशी गद्दारी केली पक्षांतरबंदी कायद्याअंतर्गत यांना अपात्र करणं गरजेचं असताना आणि ही सर्व देशातील जनभावना असतानासुद्धा मला असं वाटतं की हा निकाल असा लागतोय यावरूनच आपण लक्षात घेतलं पाहिजे की या देशामध्ये येणाऱ्या काळामध्ये लोकशाही किती संकटात आहे